आम्ही बाकी सर्वजण नागरिक वगैरे, आम्ही सर्व सहकारी, आमचे गपाट वकील वगैरे सगळे आम्ही सगळे सहकारी, आम्ही कार्यकर्ते आहोत. सल्लागार मंडळी ही आमची आता नाव घेतलेली. खरं तर भाषणबाजी करणं, स्टेज पुरतं पुढे येणं, जनतेला संबोधित करायचं, जनतेला संभ्रमित करायचं, ह्याच्यासाठी आपण आलेलो. आपला उद्देश चर्चात्मक एकत्र बसून गाव बैठका घेऊन या ठिकाणी आपण आतापर्यंत काय केलं, यानंतर पुढच्या पाच वर्षात काय करणार, हा विकासाचा मुद्दा घेऊन मी माझ्या मित्रांनो या ठिकाणी आलो. आतापर्यंत केलं काय आणि पुढे करणार, ना मी जातीवर बोलणार, ना कुठल्या आरक्षणावर बोलणार. कारण माझ्या सरकारने सांगितलं आरक्षणाची मोहीम मी दोन हजार सोळा पासून चालू महाराष्ट्रात, ते काय वेगळं सांगायची गरज नाही. आज माझ्या मराठ्याच्या जवळपास शंभर मुलांनी आत्महत्या केल्या, धनगरांच्या जवळपास चार पाच मुलांनी आत्महत्या केल्या, दलितांच्या जवळपास चार पाच आत्महत्या झाल्या, ऍक्सिडेंट होताच मुस्लिमांच्या काही लोकांच्या आत्महत्या झाल्या. या प्रत्येकाला आर्थिक मदत करणं, आज सावंताला विकत घेणारे महाराष्ट्रामध्ये लाखो लोक आहेत, लाखो लोक श्रीमंत आहेत. मला त्या खोलात जायचं नाही, आणणारच नाही, त्या खोलात जायचं नाही. पण ह्या सगळ्या समाजांचा अश्रू पुसण्याचं काम परमेश्वरानं मला बुद्धी दिली, त्या पद्धतीने मी माझ्या कृतीनुसार करतो. दोन हजार सोळा सतराला लाखो सकल मोर्चे निघाले, आपण मोर्चे निघाले चौदा ते एकोणीसच्या दरम्यान. त्यावेळी चाळीस आत्महत्या झाल्या. प्रत्येकाला लाख दोन लाख रुपयाचा खारीचा वाटा उचलला. त्या कुटुंबाचं पालकत्व दोन हजार सोळा सतरा पासून मी स्वीकारलं. त्याच्यानंतर जवळपास चाळीस ते पन्नास लाख तरुणांनी आत्महत्या केल्या, त्यांना पाच पाच लाख रुपये छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते दिलं. त्या सगळ्या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारलं. लहान मुलं मुली, त्यांचं शिक्षण, त्या कुटुंबाला काय आहे नाही पूर्ण. धनगराच्या मुलांनी केलं, सांगली सातारा त्यांना त्या ठिकाणी पाच पाच लाखाची मदत केली, त्यांची लेकरं पालकत्व स्वीकारलं. दलितांची मुलं आत्महत्या केलेली, ज्याला कोणीही नाही ती मुलं स्वीकारली. मुस्लिमांची मुलं स्वीकारली. परवा कारखान्यावर बघितलं असेल, या गेल्या आठ दहा दिवसामध्ये आठ ते दहा मुलांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. चालू चालू. मला सांगायचं एवढंच आहे, जवळपास आजपर्यंत गेल्या पाच सात वर्षामध्ये चारशे ते पाचशे मुलांचं पालकत्व मी स्वीकारलंय. त्याच्याकडं कुटुंबातला माझा पोरगा म्हणून मी त्याच्याकडे बघतो, त्याचं आहे नाही ते सर्व सर्वाय करतो, त्याला मदत करतो.
कारण आरक्षणावरती ते धनगराचा असेल, मराठ्याचा असेल, आणखी कुणाचा असेल, आरक्षणावरती मी माझ्या सर्व तरुण मुलांना सर्वांना एकच संदेश आजच्या बैठकीच्या माध्यमातून देतो, आत्महत्या हे त्याच्यावरचा उपाय नाही. त्याचं कारण गेले पाच सात वर्ष ज्या तरुणाने आत्महत्या केल्या त्या कुटुंबाची अवस्था आज मराठ्यातल्या कुठल्या एका नेत्यानं किंवा धनगराच्या एका नेत्यानं, दलिताच्या एका नेत्यानं त्याची दखल घेतली का, त्याला बघितलं का, त्यांची अवस्था काय? आज वीस बावीस वर्षाच्या तरुणाने आत्महत्या केली, त्याची वीस बावीस वर्षाची पत्नी पांढरं कपाळ आणि होती दोन मुलं, कुणाकडे बघायचं आयुष्य, कुणाकडे बघून काढायचं, त्या मुलाकडे काय, मुलानं काय सांगायचं, या मुलानं त्याची वाटचाल कशी करायची? त्याचे म्हातारे आई बाप असे बसलेले असतात, माझा पोरगा उद्या मोठा होईल, त्याला उद्या नोकरी लागेल किंवा शेतात काम करेल, धंदा करेल, संसाराला हातभार लागेल. या आई बापाच्या स्वप्नाचा भस्म करायचा अधिकार आपल्या तरुणांना कुणीही दिलेला नाही. आणि म्हणून या लढाया लढत राहू, कायदेशीर मार्गाने लोकशाहीच्या माध्यमातून लढत राहू, यश येईल त्यावेळेस येईल, पण आत्महत्या करू नये. या बैठकीच्या माध्यमात कळकळीचं नम्र आवाहन करतो, विनंती करतो, साष्टांग दंडवत घालून सांगतो, आत्महत्या करू नका. राहिला विषय आपल्या राजकारणाचा, विकासाचा. तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसला मी एकच मुद्दा घेऊन आपल्या चरणी आलो होतो. कुठला? पाण्याचा मुद्दा. हे पस्तीस वर्ष आपल्याला लोकांनी शब्द दिले, फ्लेक्स लावले, धरणं पाणी आलं त्याला रांगोळी नारळ फोडायचा, आणि आपण त्याच्यावरती माझी भोळी बाबी जनता, माझे शेतकरी पस्तीस वर्ष मतदान करत आलं, आपण फसत गेलो. आणि मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस ला एकच शब्द घेऊन आलो होतो, आपल्या हक्काचं कृष्णा उपसा जलसिंचन योजनेतनं आपल्या हक्काचं बावन्न टक्के पाणी जे कृष्णा खोऱ्यात येतं, अठ्ठेचाळीस टक्के पाणी हे गोदावरी खोऱ्यात येतं. जवळपास साडे तेवीस टीएमसी पैकी बारा साडेबारा टीएमसी पाणी आपल्याला वरून मिळणार आहे. त्यातलं पहिल्या टप्प्याचं पाणी सात टीएमसी हे आणण्यापूर्वी वचन दिलं होतं. आणि मित्रांनो, चार महिन्यापूर्वी आपण उजनी जेऊर बोगदा कुंभेगाव मेघवाचं पाणी उचलून जे आपल्या कोळगावमध्ये टाकायचं एकशे सत्तर मीटर लिफ्ट करून त्या ठिकाणी भेट दिली. माझे सर्व सहकारी जे तरुण असतील जे आले होते त्यांनी स्वतः बघितलं, बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे, विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे, पंप हाऊसचं काम चालू आहे, नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, सबस्टेशनचं काम पूर्ण झालेलं आहे, मोटर त्या ठिकाणी येऊन पडलेले आहेत. राहिलाय फक्त पंप हाऊसचं फाउंडेशन कंप्लीट करणं, मोटर बसवणं, पाणी उचलणे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आठ तारखेला सुद्धा आपल्याला सांगितलं, गुढीपाडव्याच्या आसपास आपल्या हक्काचं पाणी कोळगावमध्ये पडत आहे.
वचन दिलं ते वचन पूर्णत्वास नेतोय, नेलेलं आहे. मी कागदावरती फ्लेक्सवरती नाही सांगितलं हे असं झालंय म्हणून. आधी केले आणि मग सांगितले. जे वचन दिलं ते पूर्ण केलं. एकच वचन घेऊन बोललो होतो. म्हणजे पाणी आलं धरणात आणि माझ्या शेतकऱ्याच्या घरात एक एक खंडी दोन दोन खंडी येऊन पण असं होत नाही. त्याचं भरपूर अजून काम आहे त्याच्या पुढं. ते पाणी तिथून उचलायला पाहिजे परत, कारण तुमचं भूम असेल, आपलं वाशी असेल, हे सगळे वरती नाही म्हटलं तर शंभर दोनशे शंभर दोनशे मीटर समुद्र सपाटीपासून आपली उंचीवर आहे आपण. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल परांड्यापासून आपल्या वाशीपर्यंत मोठमोठ्या पाईपलाईनचे कामं चाललेले आहेत. सगळी पाईपलाईन आपल्या रस्त्याच्या कडेने ह्या ठिकाणी पाणी आपल्या साठवण तलावामध्ये आणायचे कामं चाललेले आहेत. त्या पाण्याचा निधी माझ्या विकासाच्या निधीमध्ये मी ठरलेला नाही. त्याचं कारण ज्यावेळेस केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन एका विचाराचे असतात, समविचारी पक्षाचे सरकार त्या ठिकाणी असतात, त्यावेळेस आपल्याला पाहिजे तेवढा निधी केंद्राच्या तिजोरीतून आणता येतो. तो किती? एका योजना शंभर रुपयाची असेल, साठ रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत सरकार आपल्याला देतं आणि चाळीस रुपये आपल्या तिजोरीतून जातात महाराष्ट्र शासनाच्या. अशी शंभर रुपयाची योजना आज आपल्या हे बारा हजार कोटीच्या योजनेला पाण्याच्या ज्यांनी पस्तीस वर्ष त्याच्यावरती मतं घेतली त्याला एक रुपयाचं काम करता आलं नाही. आणि त्या योजनेला आपल्या मोदी साहेबांच्या सरकारनं, भारत सरकारनं जवळपास आठ हजार कोटी निधी दिला आणि आपल्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून चार हजार कोटी, असं बारा हजार कोटीचा निधी टाकून हे काम पूर्ण करत चालले. मग आतापर्यंत काय केलं? माझ्या एका सरकारनं बत्तीस वर्ष लालदिवा होताच नाही तालुक्यात, जिल्ह्यात बत्तीस वर्ष जिल्ह्यात लालदिवा होता. मग कुठे होतं पाणी? घशाला कोरड बत्तीस वर्ष. त्याचा परिणाम काय झाला? आज दहा दहा वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास एकराची मालक सातबारा मोठा आणि पश्चिम महाराष्ट्र लोकांनी सातबारा राहू द्या, लय मोठा मालक आहे का? पण त्याला काय माहित आहे, त्याला सात चोरी सुद्धा होत नाही पन्नास एकरात, कारण त्याच्या दोन एकरात तो पन्नास लाखाचं उत्पन्न घेतो आणि माझ्या पन्नास एकरात पाच कोटी माल सुद्धा होत नाही. हे पाप होणार. पस्तीस वर्ष आपला दोन हजार आठला भरणा सुरू झाला आणि म्हणून शेतकरी माझ्यापासून दूर जाते म्हणून रामगंगा काढला. पाच पोतं साखर काळी काढली, पांढरी नाही. जसं मन तशी साखर काळीच निघाली, बरोबर. मग शेतकऱ्याचा राहिलेला ऊस इंद्रेश्वरला पाठवला, तिकडून तेवीसशे रुपये इंद्रेश्वरकडे भाव घेतला आणि शेतकऱ्याच्या खात्यावर सोळाशे रुपये घातले. माहिती आहे शेतकऱ्यांनी, मी बोलत नाही, शेतकरी बोललेलं सांगतो, ही माझी वाक्य नाही. म्हणजे आपल्या घरात तुम्ही बघितलं असेल, एखादं बाळ जन्मलं की दुसऱ्या दिवशी गाईला फांड होतं, होतं का नाही? किंवा विहिरीचं काम चाललेलं असलं, लेकरू घरात झालं की पाणी तर लागलेलं असतं, काहीतरी घडतं. किंवा एखादा नोकरी नसेल तर ऑर्डर येते, पर्सनल ऑर्डर आली, आपण काय चांगल्या गुणी दिसते बरं का, चांगल्या पायाचा आहे, सून आली, काहीतरी घडलं चांगलं, आयला सासू म्हणती लक्ष्मी आली घरी, आमचं भलं व्हायला लागलं. बरोबर आहे. आता तुमच्या पस्तीस वर्षाचं हे राजकारण, पंधरा वर्षाचा आमदार जिथं जिथं त्याच्या काकांना त्याला उभा करायचा प्रयत्न केला ते भस्मसातच करत चाललं, सगळं संपून टाकलं. म्हणजे हे पांढऱ्या पायाचा आहे त्यांना याचा उपयोग नाही. मतदारसंघ पांढऱ्या पायाचा करून टाकला आणि लवकर त्याच्यावरती उपाय करून तुम्ही पूजा केली. दोन हजार एकोणीस ला बदल केला, धनुष्य बाणानं मतदान केलं आणि आता उजवी गोळी सुरू झाली. हे दिसतंय सगळ्यांना. भैरवनाथ सुरू झाला दोन हजार आठ ला, सोळा वर्ष चांगल्या पद्धतीनं साखर कारखाना चालतो. इलेक्शन पुरतं पाच किलो साखर येत नाही. गोरगरिबांची दिवाळी, ज्याला खायचा वाटावून पाच किलो साखर, मग तो राष्ट्रवादीचा आहे, काँग्रेसचा आहे, दलिताचा आहे, बघत नाही. त्याचं रेशन कार्ड त्याला पाच किलो साखर जाते का नाही? गेले पाच सात वर्ष सुरू आहे ना. गोरगरिबांनी जाती धर्म पक्ष बघितला का नाही? माझी गोरगरिबाची दिवाळी गोड व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश. शिवजल क्रांती केली, सातशे किलोमीटर केली, गावोगाव केली. या ठिकाणी हे बघितलं नाही, हे गाव राष्ट्रवादीचा आहे, हे सेनेचा आहे, हे भाजपचा आहे. माझ्या सेनेच्या बोरलाही पाणी लागलं, विहिरी डबडबल्या, राष्ट्रवादीच्या विहिरी डबडबल्या, बोरला पाणी आलं. बरोबर आहे. त्यांनी पिकं काढली, आमच्या लोकांनी पिकं काढली, शिवजल क्रांती केली. आज दोन हजार वीस आपल्या वीस तारखेला वीस नोव्हेंबरला एक नंबरचं बटन आहे धनुष्यबाण, त्याच्या पुढचं बटन दाबा, प्रचंड मताने विजय करा. त्याचं कारण आठ तारखेला ज्यावेळेस सभा झाली, माझ्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी जेवढं आपल्या मतदारसंघावरती प्रेम केलं, दीड ते दोन हजार कोटीचा निधी दिला आहे. त्यांनी सांगितलं परत एकदा तानाजीरावला तुम्ही आमदार करा, नामदार करायची जबाबदारी माझी आहे. म्हणून तुम्हाला निवडून निवडून येणं हा विषय राहिलेला नाही. ज्या दिवशी आपण फॉर्म भरला सत्तर ऐंशी हजार माझ्या मतदाराच्या माध्यमातून निवडून त्या दिवशी तुम्ही शिक्का म्हणतो, मी नाही म्हणत, तुम्हीच सांगितले निवडून आलाय. आता काय पाहिजे? आता लीड पाहिजे. माझ्या सहकार्याने सांगितलं पहिल्या पाच आमदारामध्ये, जसं माझ्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना पहिल्या पाच आमदाराला जेवढं दिलं नाही.